नमस्कार,
नमस्कार नमस्कार.
तुमचं नाव आणि पत्ता सांगा.
माझं नाव श्री सिद्धराम दत्तू काळे, मुक्काम पोस्ट दारफळगावडी, तालुका उत्तर सोलापूर, जिल्हा सोलापूर.
हम्म ओके. आता जे आपण बघतोय हे साधारण तुमचं किती क्षेत्र आहे?
हे नव्वद गुंठ आहे फक्त.
अं, कशाचं?
कांद्याच. कांद्यासाठी म्हणलं तर पाऊण एकर आहे.
हां,
हे डाळिंबी कांदा अधिक हे पाऊण एकराचं आहे, म्हणजे तीस गुंठ आहे.
म्हणजे डाळिंबीच्या रोपात आंतरपीक केलंय आपण, बरोबर?
एक हो हो आंतरपीक घेतलं. हो,
तर टोटल शेती किती आहे आपल्याला?
नव्वद गुंठ आहे फक्त साहेब, नव्वदच गुंठ शेती.
म्हणजे शेतीच नव्वद गुंठ आहे. ओके. तर वगैरे
आता सध्या कारला आहे, परत का डाळिंबीमध्ये कांदा लावला आहे, मिरची आहे, कोबी आहे, फ्लावर आहे, स्वीटकॉर्न मका आहे, आणि पालक भाजी आहे, असं आणि तरकारी बारकी बारकी पिकं आहे ते लहान आपलं.
हा हम्म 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 म्हणजे तरकारी वगैरे सगळंच करता.
सर करतो आपला जीव लहान, मग काय करावंच लागेल की तेवढं ते.
ओके. तर तुम्ही आता शेती जी करताय किती वर्षापासून करताय?
आता शेती म्हणजे आता माझं आयुष्यच गेले की हो साहेब त्यात, मग काय
हा, म्हणजे पूर्ण पहिल्यापासून शेतीच करताय.
शेतीच करतो की आपण.
ओके. तर ह्या वर्षी जी तुम्ही काय बदल केलाय ते काय केलाय असं?
ह्या वर्षी नाही साहेब, तीन वर्ष झालं मी सॉईल चार्जचा वापर करतोय, तीन वर्ष, तिसरं वर्ष आता हे.
तिसरं वर्ष आहे,
हं, पण प्रमाण कमी होतं या वर्षी जरा वा जरा ताकद वापरली थोडीशी.
म्हणजे ह्या वर्षी फुल ताकदीनं वापरलंय. म्हणजे दरवर्षी आपलं उगं नॉर्मली.
नाही नॉर्मल म्हणजे कसं आहे बाबा, त्याचा रिझल्ट आपल्याला कळला पाहिजे, आनंद आपल्याला मिळाला तरच आपण पुढे कुठलाही वापर करणार आहे की काय नाही करणार तसं.
बरोबर.
मग मग तसं आम्हाला थोडं थोडं वापरलं जरा होते. शेजारी पोपळघट साहेब बाळ्याचे होतं, त्यांनी यायचं कधी असं परसायचे एक डीलर होतं तुमचे सॉईल चार्जचे,
हम्म हम्म
बरोबर.
त्यांच्याकडून काय आणायचं जाऊन असं करून आपलं चालू झालं परत हे.
ओके. तर आता जे आपण जे कांदा बघतोय, आता तुमच्या हातातला जे कांदा आहे हे किती दिवसात झालाय?
होय की होय. हे बघा आता साठ
नव्वद दिवस, एक तारखेला नव्वद दिवस.
एक तारखेला नव्वद दिवस व्हायचे तर अजून
उद्याच्या एक तारखेला नव्वद.
बर, म्हणजे एक तारखेला नव्वद दिवस व्हायचा इथं, म्हणजे नव्वद दिवसाला पण कमी आहेत तीन चार दिवस,
व्हायचे तर व्हायचे अजून व्हायचे कमी जाय चार पाच दिवस, चार दिवस कमी जायचं.
बरोबर. तर आता पूर्ण पावसाळ्यातला,
पंच्याऐंशी पावसाळ्यातला.
हां हां
हा, पाणी वाहत
बरोबर
पूर्ण पावसामधला कांदा.
होतं, पाणी होत होतं.
बरोबर आहे. तर आज पावसातल्या कांद्याची काय अवस्था आहे केमिकलच्या?
काय ते आता आपण बाकीचं माझं स्वतःच तर मी माझी माझी अवस्था केली आहे की बाबा माझी मी एक रासायनिक दाणा घातला नाही आणि मागं घालून बघितलाय बघा थोडासा हाय बघा या इथं, जरा बघा पलीकडे मागं जरा हात
हा
गवत.
घाला.
बघा, आता ही रासायनिक डोस टाकलाय आणि दुसरा एक प्रयोग तुम्ही ह्याच्यामध्ये रासायनिक
हा इकडे, हा हा ती रासायनिक
हम्म.
टाकलंय.
होय.
तर गवत जर बघितलं रासायनिकच्या प्लॉटमध्ये
हम्म, माझं जमीनच दिसत नाही.
जमीन दिसत नाही.
हम्म
आणि हे आपला एस सी टी वैदिकचा प्लॉट आहे.
हम्म
इथं तुम्हाला कुठं गवत दिसतंय का?
एस एस एम. हा,
इथं बघितलं तर
एस एस एम वापरले आपण.
कुठं
इथं आपण एस एस एम वापरलंय,
होय होय.
हम्म.
कुठंच गवत नाही बघा.
आणि इकडे जर बघितलं तर पूर्ण असं खुरपायला चालू आहे बघा इथे,
अगं आधीच म्हणायचं खाली गवताची.
लाद आहे गवताची.
हां,
तर मला सांगा हे कशामुळे झाले? इकडं गवत आहे.
हे काय रासायनिक आणि वैदिक हे असा प्रकार आहे म्हणजे याच्यामध्ये तण तण नाही.
केमिकल रासायनिक
आणि याच्यामध्ये कसं असतंय रासायनिक म्हणजे कुठली माती आणली, कुणाची माती आणली, कुणाची वतली, त्यात गवत आलं कुणाच्या गावचं आपल्याला काय माहिती आहे का?
हा,
आणि ह्याने वापर करताना त्यातनं यायचं ना आपल्या रानात पसरायचं आपण आणून.
म्हणजे काय होत माहितीये का, जर तुम्ही रासायनिक वापरलं तर काय जातं तुमच्या शेतात विष जातं आणि ते विष पिण्यासाठी तण येतंय. आणि इकडे जे केलंय तुम्ही सगळे वैदिक केलंय, एस एस एम टाकलंय, कृषी अमृत टाकलंय, तर एकदम आज किती साईज झाली हो साधारण?
एस एस हा सॉईल चार्जेस हा
हो भाई, आता का आम्ही आता आम्हाला एवढा डोका असल्यावर कशाला दिसतंय ह्या समोर हाय एवढंच खरं.
दीड दोनशे दीडशे दोनशे ग्रॅम.
आता मला सांगा, बिगर रासायनिकची एवढी साईज होईल असं खरं वाटतंय शेतकऱ्यांना?
काय कोण बघ कोणाला वाटणार आहे ही अशी हे का उगा आपल्याला खोटं बोलते ते म्हणणार हे ह्याने आतल्या हाताने संध्याकाळी टाकते ती ना आपल्याला हे येऊन दाखवते ते असं म्हणणार. काय खरं ते सांगतो काय? हं विश्वास बसतच नाही हो.
म्हणजे लोकांना विश्वास बसत नाही. हा, तुमचं आता ही का कांदा बघतोय, आता ही कांदा किती निघेल साधारण?
आता काय आता अंदाज तर मला काय सांगता येत ना. आम्ही तर म्हणतोय आता पाऊण एकरामध्ये एक धर बाबा ऐंशी नव्वद तरी बसेल असे का अंदाज आहे. मग आता पुढं काय होईल ते होईल.
हम्म वातावरणानुसार
ह्याच्या आधी कधी केमिकल वर केलता कांदा, किती निघाला होता?
होय मोप निघतोय त्याच्यापेक्षा चाळीस आगाव निघतं, पण नाचतोय त्यातलं चाळीस निघतंय तर काय करताय त्याला निघून काय करताय टाकून द्यायचं वावरात इसकटून.
<laughs> नाचतो सगळा.
म्हणजे तुम्हाला निघतोय पण नासून जातोय.
डॅमेज होते.
काय करताय ते डॅमेज होतं का ना काय करते?
हा डॅमेज ह्याला पण वाटलं तर डॅमेज होतं काय, पण नाही
आता जर
आता आम्हाला वाटलं होतं ही डॅमेज आहे का की आम्ही उपडायला यायच्या अगोदर
झाला. हे उपडताना आम्हाला वाटलं डॅमेज निघल,
बर
उपडायला यायच्या अगोदर म्हणजे चार वाजायच्या अगोदर सुद्धा आम्ही म्हणत होतो काय निघेल ते निघेल, डॅमेज निघेल, दहा चाळीस काय निघेल नाही, चला आपलं काढू काय तर आणू म्हणून आम्ही हां या आता बघितलं तर बघतोय तर ते महाराजाची कृपा आहे, महाराज आपलं आले तर दारात मग त्यांनी म्हणलं आपलं चला करा.
प्रत्येकाचं निघालं नाही तसं. हे डॅमेज नाही.
हां
म्हणजे आता जर ह्या वर्षी बघितलं तर डॅमेज अजिबात नाही.
नाही बघा डॅमेज कुठे तर एक निघेल की होता शंभर कांदा असला तर चार दोन निघते डॅमेज, त्याला काय असतं.
म्हणजे जिथं पन्नास टक्के जायचा
हां हे जात नाही जात नाही
हम्म
तिथं तुम्हाला एखादा टक्का गेला तर काय अडचण आहे का?
टका एखादा टका
काय नाही. खरंच हे वैदिक आम्हाला पटल्यामुळं आम्ही करायला चालू केले. आणि ही डाळिंब जी लावली आम्ही त्यासाठी खास लावली आहे ह्याच्यामध्ये की बाबा वैदिकमध्ये डाळिंब करायचे हे ठरवलं आहे आम्ही.
हम्म,
हां आणि हे तर रामसरला एक दिवस यावं ही आम्ही इच्छा करतो, बाकी काय करत नाही, हे तर यावं लागतं.
शंभर टक्के येतील, शंभर टक्के.
हां असं आमची त्यांनी यावं आणि एक बार बघून एक झाडाला तुम्हाला दिसलं आता एक झाड केले आम्ही तिथं, कळंबाचं झाड आहे.
हा
आम्ही कौंडण्यपूरमध्ये अमरावतीवरून आले, सरांनी पण पाहिले ते सोडा विषय नाही तिथं कुठं सांगोल्यामध्ये पाहिले, त्यांना सांगितले ती दाखवलं तिथं चित्र काढून, तर त्याला आम्ही ती एस एम टी वापरलेलं आहे तुमचं
हा हा हम्म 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 एस एस एम
एस एस बाकेट टाकला आपण
वैदिकचं हे एस काय ते आहे कुठलं पाकिट दिलं ते यावं तिथं
एस एस एम प्लस ते
हा, सॅम्पल सॅम्पल. हा
शॅम्पल
हा ते सा- टाकला
हा
दिलेली, ते पाकिट आम्ही त्याला परत आणून घातलं आणि त्याच्या अगोदर तर हे वापरलेलं, त्यामुळे ती अशी परिस्थिती त्या झाडाची
आपण रिंग मारून.
हा
की ते चार ते पाच महिन्यातच आता डोक्याला झाड गेले ते.
पाच सहा महिन्यात आता पाच ते सहा फूट हाईट गेली ते. हा,
बर.
हा, कळंबाचं झाड आहे, म्हणजे जंगली झाड घेऊ थोडक्यात,
बरोबर
म्हणजे दीड वर्ष फुटलं होती झाड,
जंगलीच आहे ते पण.
बरोबर.
पण आता फुटलं.
अशी परिस्थिती आहे झाडाने एवढं बुड झाले आता अक्षरशः.
हा, मला सांगा, पहिली जर ही जर तुमची बघितली तर पूर्ण बरडाची माती आहे. हम्म?
खडकन
आ- आणि आता तुम्हाला मातीत काय बदल जाणवतोय?
मग ते म्हणजे जरा थोडी हा भुसभुशीत रान वाटतंय.
असं कांदा उपडताना म्हणजे सहज उपडला जातोय. जे हार्ड रान होतं पहिलं ते हार्ड नाही होगा, असं सहज कांदा
हा, हे बघा सहज उपट,
म्हणजे एकदम अं, भुसभुशीत माती झाली.
निघणार सहज भुसभुशीत झालं ते.
हे बघा सहजच कांदा सहज उपट.
हा, आम्ही म्हणलं जड जात काय उपडायला, पण या वर्षी सहज असं कांदा झाला की सहज
हम्म
म्हणजे दरवर्षी तुम्हाला असं हार्ड
हातात येत.
वाटत
हा, हार्ड
जायचं
होता पण तरी बरं आहे,
मुळ्यामध्ये. हा
आणि ह्या वर
व्यवस्था पण आहे, जमिनीचा पोत सुधारला जाईल.
हा
हम्म
काही कालांतराने आपली लेकर बाळ तरी निदान सुधरून खातेली, आपण नाही खाल्लं तर खाल्लं म्हणून समजायचं आपलं ही चालू करावं असं आपलं चालेल.
म्हणजे SCTवैदिक वापरल्यावर उत्पन्न येतंय आणि माती चांगली होती ही.
येणार थोडं या वर्षी कमी मिळेल, पुढच्या वर्षी कमी मिळेल, पण त्याच्या पुढच्या वर्षी पैकी नक्कीच ऐंशी टक्के तर नव्वद टक्के नक्कीच मिळेल, ही तर ठरलेलं नक्की गणित आहे बाबा.
हा हा म्हणजे माती जिवंत करून उत्पन्न मिळतंय.
हा, उत्पन्न मिळणार हे निश्चित, जिवंत करा. कारण ह्या जमिनीत गांडूळ सुद्धा आता तयार झाल्यासारखे आम्हाला, म्हणजे ज्यावेळेस आम्ही लावतो त्या टायमाला गांडूळ सुद्धा निघत होते त्या जमिनीत.
ओके. ह्याच्या आधी कधी दिसली होती गांडूळ?
नाही नाही
कुठं तरी शंभरात एक दिसत, तर आता शंभर दिसायला लागली ती, म्हणजे ये तिथं शंभर दिसेल, म्हणजे किती नव्याण्णव टक्के वाढ झाली सारखी झाली थोडक्यात.
म्हणजे शंभरात एक दिसायचं तर आता त्याचा शंभर दिसायला लागले.
म्हणजे ती जमिनीचा पोत सुधारण्याचे लक्षण आहे ती ना ती.
हा, करेक्ट करेक्ट.
हा
आता तुम्ही मिरची केली इकडं, आता आपण बघतो इकडं मिरची पण आहे आणि तुम्ही की- कोबी पण केलेला आहे,
होय होय.
हम्म.
तर काय त्याचा अनुभव तुमचा?
काय नाही बघा, मिरचीला जवळजवळ आता दहावा तोडा आहे माझा.
बर.
थोडं पावसाळ्यात पण चालू कंटिन्यू, बंदच नाही तोडाच.
मी अक्षय तृतीयाला लावलेली मिरची आहे, अक्षय
अक्षय तृतीयेला.
हा,
तृतीयाला लावलेली मिरची आहे. आता जर वावरात जाऊन बघितलं तर मी आता दहा दहा पंधरा पंधरा ओढून तोडतोय दहावा तोड्याची मिरची.
बर.
होय,
आणि किती खर्च केला तुम्ही?
खर्च माहिती हो का शेवटी काय तर थोडंफार होत असेल, एवढं काय मी काय जाणत नाही, लक्षात येत नाही, मुलगा आहे ते बघतो सगळं विषय नाही.
साधारण किती खर्च झाला असेल हो?
हम्म
अं, जवळजवळ चाळीस हजार मध्ये टोटल खर्च झाला सहा महिन्याचा.
आणि उत्पन्न
अं, दोन लाखापर्यंत गेलं सगळं.
म्हणजे दोन ला-
मिरची किती आहे पण जमीन किती आहे?
दहा गुंठ
दहा गुंठे, दहा गुंठे, दहा गुंठे.
दहा.
दहा गुंठ्यात चाळीस हजार खर्च आणि उत्पन्न दोन लाख.
हा हा
खरं वाटतंय का हो लोकांना?
दहा गुंठ्यामध्ये ऐंशी बॅगा मिरच्या काढल्या त्या आम्ही, दहा किलोच्या एका दहा किलोची बॅग ऐंशी बॅगा मिरची निघाल्या,
नाहीच वाटणार. एका तोड्याला असं म्हणजे सात ते आठ क्विंटल माल निघत होता. आतापर्यंत रेकॉर्डला निघलाच नाही. आपण क- चार पाच झालं मिरची करतो,
आठ क्विंटल.
हा, पण ह्याच्या आधी कधीच निघला नाही.
पण एवढा निघला नव्हता.
पण आता हे तुम्ही बघताय, आता ऑल महाराष्ट्र किंवा ब- बरेच लोक बघणार आहेत ते, ह्यांना हे खरं वाटेल का?
हा, नाही एवढा. हम्म.
नाही, आम्हालाच खरं वाटत नव्हतं तर
वाटत
म्हणजे तुम्ही व्हिडिओ बघत होता, म्हणजे पहिल्यांदा व्हिडिओ बघितला तुम्ही, त्यावेळेस तुम्हाला खरं वाटत नव्हतं, काय वाटाय तुम्हाला?
दुसऱ्याला काय खरं वाटणार आहे? आम्हालाच वाटत नव्हतं खरं. <laughs> हा. नाही नाही, <laughs> काय तर वाटायचं, खोटं वाटायचं राम सर म्हणजे.
खोटं वाटण्यापेक्षा म्हणणं म्हणजे
पण आता वाटतंय की खरंच आहे की राम सर जे बोलते तर
हा,
हे सत्य आहे.
ती शंभर टक्के एकशे एक टक्का खरं वाटते.
म्हणजे ताकदीनं तुम्ही डोस किती घातला होता?
हा, माती बलवान असली तरच पीक पैलवान येणार, नाही तर त्याशिवाय येऊ शकत नाही. हे त्यांनी सांगितलेलं वाक्य खरं आहे असं वाटतं मला तर. एकशे एक टक्का.
म्हणजे राम सर नेहमी म्हणतात की तुम्ही जी मातीला तृप्त करा, माती तुम्हाला तृप्त करणार, हे
हा हा करणार,
विषय हो.
सत्य आहे.
सत्य जाईल.
ओके. कोबीचा काय अनुभव आहे?
कोबी म्हणजे पावसाळ्यात होता, म्हणजे खोडवा धरलाय असं म्हणजे आता सध्या, पण ते बाकीचे तर बाजारात नाहीतच.
हम्म.
आपण आता ती साठ रुपयानं बेळा जाते किलो म्हणजे आपलं.
बर. म्हणजे तुम्ही
शेतकऱ्यांनी नवीन लावलेलं प्लॉटमध्ये असं रोपं लावलेलं गड्डा धरणार आपण खोडव्याला, म्हणजे त्याला आपण ती सॉईल चार्ज ही सोडल्यामुळे त्याला गड्डी चांगली आहे.
बर. हा.
म्हणजे तीनशे ग्रॅमची गड्डी झाली आपण खोडव्याची, ते दोन ते तीन गड्डा आहेत त्याला.
बर. खोडवा येतो का हो रासायनिकवर कधी?
बाकीचे केमिकलवाले म्हणा शक्यच नाही.
हा,
आता बघितल्यावर तेच आश्चर्यचकित होते.
म्हणजे एस सी टी वैदिकनं क्रांती केली, अं, तुमच्या कोबी कोबीला सुद्धा खोडवा एकदम जबरदस्त आलाय.
येते हा येणार. हा, तीनशे ग्रॅमचं गड्डी आहे म्हणजे आता सध्या तीनशे.
असं तीनशे ग्रामचा खोडवा लोकांचं लागण होत नाही.
हा, खोडवा लागण झालेलं आता म्हणजे पावसामुळे आलं नाही तर म्हणूनच मार्केट वाढले त्याला कोबीला.
हम्म हम्म.
हा, साठ रुपयांनी जात.
आणि आपलं पावसातच आपण लागण पण चांगल्या पैशाने विकली आणि पावसातलाच खोडवा बी आहे.
हम्म, पावसातलंच आहे. हो हा, या ऑगस्टला ऑगस्टला लागण केली आहे कोबीची.
हा.
पहिला हार्वेस्टिंग करून आता हे दुसरा खोडवा चालू आहे म्हणजे आता नोव्हेंबरमध्ये.
आता तीन तीन चार चार गड्डे ती.
हा,
हो. तर मला सांगा, जी आज जी शेतकरी
आणि आता ह्या थंडीत मावा येते, आता दुसरे म्हणाल ती मावा यायला लागलाय.
हा
मी तर काय प्लॉटला फवारलं नाही काहीच नाही, पण मावा तर नाहीच.
हा
ते मग तिथे मावाच यायला लागलाय आणखीन गड्डा धराच्या आधीच मावा आहे त्यांच्यावरती.
आणि तुमच्या इकडे तर काहीच नाही.
आपल्या ह्याच्यावर मावा नाही आणि आळे नाही, काहीच नाही म्हणजे सध्या.
म्हणजे राम सर नेहमी म्हणते, तर जर तुम्ही पिकाला पोषण व्यवस्थित दिलं तर रोग येऊ शकत
<laughs> हा, हे शकत
नाही.
नाही, जर तुम्ही कमजोरी आली का रोग येणार.
नाही. हा. येणारच.
तर तर किती डोस घातलाय तुम्ही या दहा गुंठ्याला?
आपण पाच सहा म्हणजे एस एस एम नव्हतं ते माहित आपल्याला.
हम्म.
कांद्याला आपण वापरलं, मिरचीला आपण कृषी अमृत हे सॉईल चार्ज वापरलं.
आज टोटल जर आपण बघितलं तर चाळीस हजारामध्ये दोन लाख उत्पन्न, हे ह्याच्या आधी तुम्हाला एवढं कधी उत्पन्न आलंय का?
हम्म. नाही नाही, जास्त म्हणजे केमिकलला पन्नास साठ टक्के खर्च होते,
हा, आणि तरी सुद्धा उत्पन्न, आणि तुमचा फवारणीवर किती खर्च व्हायचा?
भेटत नाही तेवढं. आणि फवारणीला जास्त म्हणजे आता महिना झाला फवारणी बंद आहे आपली त्याला, तरी पण माल आहे, फवारलाच नाही त्याला एक महिना झाला, शेवट आता संपत आलाय.
अजिबात फवारणी नाही. आता तुम्ही जी हे सांगताय की मिरचीला एक महिना झालं फवारणी नाही, ह्या बघणाऱ्या माणसाचा विश्वास बसतोय का?
हम्म. नाहीच बसणार नाही.
हम्म?
<laughs> नाहीच.
त्यांना वाटतं ह्यांना काहीतरी दिलेलं दिसतंय त्यामुळे अशी बोलायला लागले.
हा, पैसे घातले असतील खिशात म्हणणार.
हा.
<laughs> म्हणजे अशी लोकांची धारणा झाली. पण हे जे आपण आज बघतोय हे सत्य.
हा
आता बाबा तर माळकरी आहेत, खोटं बोलतील का?
नाही का माळकरीतले खोटं बोलते, पण तरी पण त्यात ना आपण सत्यच बोलणार आहे, कारण त्यात काय प्रश्न. हा खोटं नाही, हा माळकरी खोटं बोलत नाही असं म्हणणार नाही, म्हण बोलू शकते, त्याला काय असतं, पण सध्या परिस्थिती नाही.
पण ही जे आज आपण अनुभव बघतोय की राम सर नेहमी म्हणतात की तुम्ही म- ब- एकदम पोषण चांगलं द्या, प्राकृतिक पोषण द्या, आणि ते तुम्ही दिलंय.
हम्म. हो.
आणि राम सर नेहमी सांगतात की तुम्ही केमिकलचा डोस टाकला की तुमच्या शेतात गावात ही शंभर टक्के येणारच.
गवतच काढायला येणार आहे.
अहो आता बघितलं आपण समोर प्रत्यक्ष प्रयोग आहे की कशाला त्याला लांब जायचा प्रयोग केलाय की आपण.
तर आज जर आपण बघितलं तर आता ही तुमच्या अं, शेतातलं ही गवत आहे बघतोय आपण, आणि हे काही पूर्ण असं ह्याच्यातनं गवत घेऊन जाते सगळी घरची जनावराला.
हम्म
हा.
आणि आपल्या जर इथं SCTवैदिक जर अं, जर बघितलं ही तर आता ही पूर्ण गवत आले केमिकल वापरलेलं.
हम्म
आणि बघा, आणि ही ही केमिकलचं आहे. आणि इकडं जर बघितलं तर SCTवैदिक वापरलेलं आहे,
विदाउट केमिकल. हा.
हम्म
इकडं कुठेही गवत नाही.
नाही.
बघितलं तर गवत अजिबात नाही. हा.
हे आपण करत राहायचं, कारण याच्यामुळे आपल्या जमिनीचा पोत तर कमीत कमी सुधरल, जरा थोडा नुकसान झालं तर होईल.
ताकद आपल्या जमीन वाढणार.
कारण कारण हीच रासायनिक पहिले घालून घालून आपण म्हातारा झालो, आपलं आता दिसतंय की आपल्याला.
वीसच आपण पेरलं ना सगळ्या
हा आपण
बरोबर
जमिनीत पहिला.
जमिनीत घातलंय, कचकडून आणलंय रासायनिक आणायचं, कोंबायचं घालायचं कोंबायचं, आणि कशाला येते, मरायला येतं का? मग आता आपल्या सुधारायला थोडा वेळच लागेल की.
बरोबर.
हा दवाखान्यात आयसीयू मधलं पेशंट नेलंय, त्याला एक चार दिवस त्याला सुधारण्यासाठी लागेल का नाही, त्याला बाहेर काढायला जनरल मध्ये आणायला.
हम्म बरोबर बरोबर.
तशी ही आज पिकाची अवस्था आपल्याला चार वर्ष जाणार आहे ती ही व्यवस्थित सुधारणा करायला.
म्हणजे काय लोक काय करते ती आज डोस नेते ती लगे महिन्यात विचारते ती काय झालं.
हा.
अहो असं कुठं पैलवानाला तूप खायला घातलं ना लाग धरभर कुस्ती म्हणल्यावर धरतो का तो?
त्याला चार वर्ष तालमीत जावं लागेल, खावं लागेल.
अहो त्याला शिकावं लागतं, त्याला नियम शिकायला त्याला ती त्याचं हे करावं लागेल, तेव्हा त्याचा मेळ लागत.
अंगात ताकद अंगात ताकद आल्याशिवाय काहीच करू शकणार नाही ना.
हा काय नसतं ते करावंच लागतं.
हा.
तसं ही जाणार नाही, ह्याला चार वर्ष आपल्याला जाणार आहे, देणार ठेवा.
हा
ही चार वर्ष आपल्याला खाणार आहे ही जमीन, आपल्याला काहीच न करण्यासाठी चार वर्ष जाणार आहे.
हम्म.
म्हणजे तो ह्यातनं तुमचं मत असं आहे की ही पहिली गोष्ट फुल ताकदीनं वापरलं पाहिजे आणि तुम्ही हा
वापरलं पाहिजे आणि धीर नाही सोडला पाहिजे की बाबा सगळं मन महत्वाचं. चार वेळ आपल्याला काय हे ते आलं, ही सांगते ती ही आपला वेडाचा बाजार आहे. ही असला ऐकून तर डोक्याची मंडई झाली आहे लोकांची जगाची.
हा
हम्म.
बरोबर बरोबर.
हं खरंच लोकांची डोक्याची हीच गोंधळ झालाय. कुणी काय भरवायचं कुणी काय, पण खरं काय आहे ते सापडायला तयार नाही.
हम्म.
पण आता खरा मार्ग सापडलाय.
हा.
सापडलंय पण घ्यायला तयार नाही जे गो.
हा
आता काय तर चार लोकातलं दहा लोकांनी घेतल्यानंतर मग पुन्हा आणखीन वीस वाढतील, वीसशे चाळीस होतील, चाळीसशे ऐंशी होतील, पण वेळ निघून गेल्यावर काय करतात, लगेच लागाय नादाला.
हा हा.
शेतकऱ्यांना लगेच आधार लागला पाहिजे.
नाही नाही, आता तुमचं जे बघून नक्कीच शेतकऱ्यांना ही वाटणार आहे बाबा आपण.
हा अहो मी आता कीर्तन सांगतोय म्हणणार, मी कीर्तन सांगतोय, अरे ही कंबर दीड तास बांधतोय म्हणणार, सांगतोय खरं सांगतोय म्हणणार, बोलतोय, आणि घरी गेल्यावर तसं वागतोय का म्हणणार हे बरोबर.
हा
तसं प्रकार आपल्या हे जे मिळणार. ही आता तुम्ही सांगायला, मी ऐकायला, मी बोलायला, तुम्ही ऐकायला, ही सगळं बरोबर आहे इथं.
हा
पण हे काय ह्यांचा ह्यांना पगार मिळते त्या म्हणून किंवा ह्या शेतकऱ्याला काय तर दिलं असेल म्हणून ह्यांचा घोळ चाललेला असेल, असं बी काय लोकांचं मत असतंय. काही लोकांची ही बी भावना आहे की तयार.
पण त्या शेतकऱ्याला काय संदेश देऊ इच्छिता? एक बाबा तुम्ही दोन गुंठ्याला अर्ध्या गुंठ्याला वापरून बघितलं पाहिजे.
पण आतापर्यंत तरी गव्हाणे गव्हाणेच की आपलं नाव आहे का नाही,
हम्म.
हा हा
तुमच्याकडे कितीतरी लोकांनी आले का नाही तुमच्याकडे नेण्यासाठी? आता आम्ही सांगितल्यापासून यांच्याकडे कितीतरी आले, जवळजवळ दहा तरी कस्टमर आले असतील तुमच्याकडे, नसतील नाही का? नाही आले. अहो झाडांना घालण्यासाठी एक ग्रामसेवक आहे शेजारी ग्रामसेवक,
हा
हम्म.
त्या ग्रामसेवकनं सॉईल कॅन्ड घेऊन आम आम्ही सांगितलं, म्हणलं तुम्ही फक्त एक काम करा, झाडासाठी कॅन्ड घेऊन आ.
हा
त्याने कॅन्ड घेऊन आला तुमच्यापासून, तुमच्यापासून न्यायला परवा दिवशी आलं मग त्यानं आता त्याला सोडले.
आंब्या झाडासाठी आणलं तुम्ही. हा.
हम्म
म्हणजे लोकांना कळवलं पाहिजे आपण सुद्धा ना, बाबा बाबा
बरोबर बरोबर.
ज्ञान दिल्यावर वाढणारच आहे की आपण.
हे केल्यावर हे होतंय, ते केल्यावर हे होतंय, असं काही लोकांना सांगितलं पाहिजे.
असं असं.
काय कळमणचे शेतकरी येते, काय हिकडले शेतकरी येते, असे काय काय गावाची एक दोन एक दोन एक दोन लोकांना विश्वास पटला होतो. काय मित्रत्वाचं नातं असल्यामुळे पटलं जातं बरं का, असं डायरेक्ट तुम्ही सांगायला जावं कुणाला पटत नाही, नाही पटणार,
हा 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 म्हणजे हे पहिलं आधी करावं लागतंय
करावं लागतंय.
हम्म.
आणि तरच लोक विश्वास ठेवते ते.
हम्म विश्वास ठेवते ते आप.
विश्वास ठेवणार आहे.
आणि बघितला आता ह्या बाळाच्या हातला कांदा बघितला तर माणसं चकित होईल का नाही?
हम्म हम्म
ह्याचा बघा एक कलर जर बघितला तर काय कलर दिसतोय बघा की, हा एकदम जबरदस्त कसा एकदम कलर आहे त्याचा.
हम्म
असा कलर ह्याच्या आधी कधी आलता का हो?
नाही नाही, पाऊस आहे एवढे पाऊस अति पाव अतिवृष्टी होऊन आला नव्हता, म्हणजे असं
पावसात येत नाही बा.
कधीच नाही.
झालंच नाही त्याला.
आणि या वर्षी तर पाऊस काळ अति पाऊस काळ नियमानुसार.
म्हणजे अति पावसात जर असा कांदा आलाय,
अतिवृष्टीत दम धरणार.
अहो बायसांचं पाय एवढं जात होतं कांदा लावताना,
हा.
काय बोलताय?
हा.
किती जात होतं कांदा लावताना एवढं पाय म्हणजे जवळजवळ एक पाऊन फूट पाय आत जात होता बायाला कांदा लावताना, अशी कंडिशन होती ह्या वावरात.
हा
पाऊस चालू होता वरून.
हा
वरनं पाऊस चालू मध्ये कांदा लावलेले आहेत
हा लावताना.
तरी सुद्धा असला कांदा आहे.
हा.
तरी सुद्धा पण ही कंडिशन आहे म्हणजे आपली कुठंतरी बाजू दोन्ही बा हा
म्हणजे जे मातीत तुम्ही जी घातलंय,
मातीला हा
ते सगळं
जे पोषण दिलंय
पोषण
फायद्याचं आहे,
त्याचाही रिझल्ट आहे.
दिल्यामुळे टिकला, पोषणामुळे टिकला कांदा.
रिझल्ट आहे.
मग आज आम्ही मगाशी गेलतो, काही शेतकरी म्हणले आमचा तर कांदा लावला आणि पाऊस पडला आलाच नाही,
हा, रोटरलाच काय काय नाही.
रोटरला
रोटरून टाकला.
हा.
मग मला सांगा असं झालं तर शेती परवडलं हो?
नाहीच परवडणार.
कशा जायचं गाव सोडून जायचं, आळंदीला नाही तर देऊला कशा थांबायचं, टाळ
चाळीस हजार खर्च केल्यावर मग काहीच नाही आलं, कसं परवडणार तीन
मग मला सांगा
कुठेच बसायचं.
महिन्यात?
शेतीत फायद्यात आणायचे असले तर काय केलं पाहिजे?
हेच केलं पाहिजे हो.
एस सी टी वैदिक वापरणं गरजेचं आहे सध्या काळाला.
म्हणजे एस सी टी वैदिक शिवाय पर्याय.
एस एस एम. हा. हा.
रासायनिक नको आहे, वैदिक मध्ये तुम्ही शेतीची पोत सुधरवा,
ताकदीनं वापरणं
हा
शेतीचा पोत सुधारल्याशिवाय तुमची जमीन पिकणार नाही आणि
गरजेचं आहे.
हम्म
आज काही कालांतराने तुम्हाला काय खायला सुद्धा तुम्हाला शिल्लक राहणार नाही.
मला सांग.
तुम्ही कमी वापरत होता तेव्हा तुम्हाला असा एवढा आत्मविश्वास आलता का हो?
हम्म. नाही नाही,
नाही नाही
नाही,
दोन वर्ष आम्ही तीन वर्षाला वापरतोय, त्या थोडं
नाही
पण कमी वापरायचं.
कमी वापरायचं.
थोडं आणायचं
पण
हा
वापरायचं टाकायचं, पण नाही एवढं नाही.
आज काय लोकांना वाटतं आपण कमी वापरून बघू, पण तुमचा आज कमी वापरूनचा बी अनुभव आहे की जर
डाळिंब जसा डाळिंबीमुळे आपण हा हम्म
हो हो,
फुल फोकस न वापरलं तर एकदम जबरदस्त.
काय त्याला काय प्रश्न आहे.
कारलं तुम्ही कसं विकलंय? कारलं कारलं कसं विकलं?
एकशे साठ रुपये किलो न कारलं विकलं होतं, एकशे साठ रुपये किलो.
आपण मार्चला कार लावलं होतं मार्चला.
बर,
मला प्रत्येक जण म्हणणार येतच नाही कारला, आलतं आपलं.
किती होतं बघा वरती.
म्हणजे एवढ्या उन्हाचं,
हा टेम्परेचरला दुष्काळात
हा
हा उन्हात येतच नाही ती, कारण करपतय.
दुष्काळात येत नाही म्हणले. हा
तरी तुम्हाला त्याच्यामध्ये काय अनुभव आला?
म्हणजे बाजारात तर बाजारपेठेत कारलं नव्हतं, आपलंच म्हणजे होतं शेतकऱ्यापैकी.
म्हणजे एस सी टी वैदिक मुळेच फक्त पिकलं.
हा एस जी टी. हा सॉइल चार्ज ही जास्त आपण भर द्यायचं त्याला.
हा,
दहा दिवसाला एक लिटर सोडायचं, दहा गुंठ्याला, दहा गुंठ्याला
दहा गुंठ्याला म्हणजे
हा
दहा दिवसाला एक लिटर
एकराचा डोस दहा गुंठ्याला.
हा एकराचा डोस सोडतो आम्ही, सोडत नव्हतो,
द्यायचं. त्या ताकदीमुळं त्याला माल निघाला आणि
हा,
कमी करत नव्हतो.
त्या पटीत आता चार पट रेट भेटला की चाळीस रुपये पाव किलो म्हणजे कसला रेट झाला, किलोचा रेट पाव किलो भेटला.
म्हणजे राम सर नेहमी म्हणतात की तुम्ही दहापट खाया घाला, दहापट तुम्हाला मिळेल.
हा उत्पन्न भेटलं.
परवा दिवशीच कॅन आणलं, एक लिटर शिल्लक राहिले आता सोडून सोडून.
हा
हा
किती आणले मागच्या दोन चार दिवसात चालले कॅन वाटतंय.
हा
होय,
हा एक लिटर वर शिल्लक राहिले, चालूच आहे.
रविवारी आणला, रविवारी.
म्हणजे तुम्ही एकराला दहा एकराचा खर्च करताय
हा कारण क्षेत्र थोडं असल्यामुळे तेवढ्याला वापरावंच लागतंय.
आणि फुल ताकदीनं काढताय बी ना.
फुल ताकद. हा
अहो ह्या का सात गुंठ सहा गुंठच बघा कारला दोघा तिथं बघा, सहा गुंठच कारला असेल, लय झालं तर सहा गुंठ.
सॉरी समोर.
हा हा,
हं कसं होतं प्ले प्लॉट?
हम्म जबरदस्त
काय नव्हतं फवारणी, महिनाभर फवारणी नव्हती त्याला.
कारल्याला
हा महिनाभर
हम्म पावसात
एक महिना.
लोक
फवारलं नव्हतं.
पावसात फवारणी.
रोजच फवारतात रासायनिक वाले.
हा
फवारलं का असत्याला त्या काय
म्हणजे तुम्ही जर पोषण व्यवस्थित नाही दिलं तर रोग ही येणार आहे,
रोग येणार, रोग येणारच.
येणार
आणि पोषण जर चांगलं दिलं तर रोग येणार
नाही
नाही.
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 ओके, तर तुम्हाला खत औषधं कोण पुरवतं?
ते गव्हाणे आणि नसलं तर इथे शेळगावमध्ये एक आहे जाधव म्हणून, तिथून एक उपलब्धता आणि इकडं वैरागमधनं उपलब्ध भेटते गव्हाणे.
राघवानी साहेब आहेत की, जाधव म्हणून आहेत.
ओके, नमस्कार साहेब, अं, तुमचं नाव आणि पत्ता सांगा.
हॅलो, नम नमस्कार सर. माझं नाव चांगदेव अंकुश घाणे.
हम्म
अं, वैरागला आपली शॉप आहे आणि वैरागहून आपण अं, हे सगळं डिस्ट्रीब्युशन करतो आहे.
हम्म ओके, तुमचा मोबाईल नंबर?
माझा मोबाईल नंबर नऊशे तीस सातशे चाळीस त्रेसष्ट पासष्ट.
ओके, धन्यवाद.
धन्यवाद.